लोकसत्ता एकमेव लोकमान्य, Lokmanya Tilakanchi Parampara Aani Varsa, लेखक राहूल सरवटे. मराठी भाषिकांचा समाज, त्यातले अनेक भाषिक सामाजिक गट उपगट, जाती जमाती, वर्ग आणि धार्मिक सांस्कृतिक सामाजिक अंतर्विरोध यांच्यासकट सुमारे दीडशे वर्षांच्या दीर्घकाळात वासाहतिक अवकाशात आकाराला आलेल्या आधुनिकतेला कसा सामोरा गेला? त्या आधुनिकतेचं महाराष्ट्रीय प्रारूप काय होतं? आधुनिक होत जाताना आपल्या बहुविध सांस्कृतिक धार्मिक परंपरांचं ह्या समाजातलं आकलन कसं बदलत गेलं? ह्या आधुनिकतेच्या उभारणीत लोकमान्य टिळकांचं स्थान आणि योगदान काय? टिळकांची नेमकी परंपरा कोणती आणि त्यांचा वैचारिक वारसा काय? ज्याला टिळकवाद म्हणता येईल असा त्यांचा काही विशिष्ट विचार होता का? आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्या परंपरेचा काही विकास झाला का? कुणी केला? असे काहीसे विस्कळीत आणि अतिव्यापक प्रश्न माझ्या या लहानशा लेखाच्या केंद्रस्थानी आहेत. अर्थात या लेखाच्या अवकाशात हे फार व्यापक मुद्दे आहेत, त्यामुळे मी काही नोंदी टिपणं अशा स्वरूपात काही मुद्द्यांची चर्चा करण्याचा प्रयत्न करेन. पण लेख लहानसा असला तरीही या व्यापक प्रश्नांच्या चौकटीतच एकंदर प्रश्नांचा विचार करावा असं मला वाटतं. टिळकांच्या जडणघडणीच्या काळाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे नव्या जुन्याचा झगडा. मुकुंदराव पाटलांच्या डुड्ढशास्त्री परान्ने या अफलातून कादंबरीत या नव्या जुन्याच्या विसंगतीचं चित्रण फारच छान आलंय. टिळकांना परंपरेला सांभाळत आधुनिकतेचा विकास व्हावा असं वाटत होतं आणि गोपाळराव आगरकरांसारख्या मंडळींवर आणि एकूणच तत्कालीन विचारविश्वावर पगडा असणाऱ्या मिल, स्पेन्सर, बेंथम इत्यादींच्या तत्वज्ञानाशी टिळकांची नाळ जोडलेली नव्हती. अर्थात मिल, स्पेन्सर काही काळ टिळकांनी थोपवून धरले खरे, पण टिळकांच्या मृत्यूनंतर मिल स्पेन्सर प्रणित कौटुंबिक सुधारणावाद कौटुंबिक सुखवादे म्हणून फोफावला आणि केळकर प्रभृती टिळकवादी नेतृत्वानेही तो विचार स्वीकारलेला दिसतो. महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक या दोन्ही राजकीय विचारवंतांचं युरोपीय सभ्यता आणि इंग्रजी राज्य यांच्याविषयीचं आकलन काही एका भारतीयत्वाच्या जाणीवेतून आकाराला आलं. पाश्चात्यीकरण या प्रक्रियेला त्यात एक ठाम नकार होता. या लहान
Sample complete. Ready to continue?